नमस्कार श्रोते हो, कर्मयोद्धे एक प्रेरणादायी चरित्र या मालिकेत आपलं स्वागत आहे. आज आपण शिक्षक दिन साजरा करत आहोत. या दिवशी आपण आपल्या गुरुजनांना वंदन करतो, पण या दिवसाचं खरं औचित्य साधायचं असेल तर शिक्षण, समता आणि न्याय या तीन आधारस्तंभावर नवा समाज घडवणाऱ्या महात्मा ज्योतिराव फुले यांचे स्मरण केल्याशिवाय चालणार नाही. आजच्या शिक्षक दिनानिमित्त त्यांना नमन करून आपण त्यांचा जीवन प्रवास जाणून घेऊया. 11 एप्रिल 1827 रोजी यांचा जन्म झाला. लहानपणापासूनच त्यांनी समाजातील विषमता, जातीभेद आणि अन्याय पाहिला होता. शाळेत असताना उच्चवर्णीय मुलांकडून होणारी हेटाळणी, सार्वजनिक विहिरीवर पाणी भरताना होणारा अपमान हे अनुभव त्यांच्या मनात खोलवर घर करून गेले. एक लहानसा प्रश्न वारंवार डोक्यात घुमायचा, तो म्हणजे आपण वेगळे का? आपल्याला अपमान का सहन करावा लागतो? ज्योतिरावांनी इंग्रजी शिक्षण घेतलं आणि ठरवलं की समाजाचा उद्धार फक्त आणि फक्त शिक्षणातूनच शक्य आहे. 1848 साली त्यांनी आपल्या पत्नी सावित्रीबाईंसोबत पुण्यातील भिडेवाड्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. त्या काळात मुलींना शिकवणे म्हणजे अपराध मानला जात असे. पण महात्मा फुले निर्भीडपणे म्हणाले, विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. शिक्षण म्हणजे प्रकाश आणि अज्ञान म्हणजे अंधार, हे त्यांनी स्वतःच्या कार्यातून दाखवून दिले. महात्मा फुले केवळ शिक्षणापुरते थांबले नाहीत, तर त्याच्यासोबतच त्यांनी समाजसुधारक म्हणूनही कार्य केले. त्यांनी शूद्र, अतिशूद्रांसाठी शाळा सुरू करून समाजाला नवा मार्ग दाखवला. विधवांसाठी आश्रयस्थान उभारलं, बालहत्या रोखण्यासाठी केंद्र सुरू केलं आणि समाजाला सत्यशोधक समाज या संघटनेद्वारे एकत्र आणलं. त्यांचं एकच ध्येय होतं की माणूस हा माणूस म्हणून जगायला हवा. ज्योतिरावांनी शेतकऱ्यांच्या वेदनाही जगासमोर आणल्या. 1881 साली त्यांनी शेतकऱ्यांचा असूड हे पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकात त्यांनी इंग्रजी राजवटीतील अन्यायकारक महसूल पद्धतीवर आणि शेतकऱ्यांच्या हाल अपेष्टांवर कठोर प्रहार केला.
ते स्पष्टपणे म्हणाले होते की शेतकरी हा देशाचा कणा आहे, पण त्याला न्याय मिळत नाही. महात्मा फुले यांचे विचार केवळ त्या काळापुरते मर्यादित नव्हते. त्यांचा प्रभाव पुढे शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि असंख्य समाजसुधारकांवर झाला. त्यांच्या विचारांचा वारसा या समाजसुधारकांनी पुढे चालवला आणि आपणही एक सुजाण नागरिक म्हणून हा वारसा पुढे चालवायला हवा. आज आपण जेव्हा शिक्षणाचे हक्क, स्त्रियांचे सक्षमीकरण आणि सामाजिक समतेबद्दल बोलतो, तेव्हा त्याच्या मुळाशी महात्मा फुले यांची विचारधारा आहे. श्रोते हो, महात्मा ज्योतिराव फुले यांचे जीवन म्हणजे खऱ्या अर्थाने कर्मयोग होता. त्यांनी स्वतःसाठी नव्हे तर वंचितांसाठी, स्त्रियांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी आयुष्य झिजवलं. आज शिक्षक दिन आहे. या दिवशी आपण सर्व गुरुजनांना वंदन करतो, पण त्याचसोबत असा एक प्रश्नही स्वतःला विचारायला हवा की मी माझ्या परीने शिक्षण, समता आणि न्याय या मूल्यांसाठी काय करत आहे? धन्यवाद.